माझ्यासाठी वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी दिलात आणि त्यामुळेच मला वाटतंय जनमतातून जवळपास एक लाख एक हजार <coughs> सहाशे एकतीस मत एवढं मोठं मताधिक्य जरी ई व्ही शंका तुम्हाला सगळ्यांना असली तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकलं किंवा आपण सगळ्यांनीच गावोगावी प्रत्येक भागामध्ये रॅली करत असताना पवारसाहेबांची मोठी सभा करत असताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पदयात्रा सभा कोपरासाहेबांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी दिलेलं प्रतिसाद ह्या सगळ्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानावेत याच्यासाठी खरं जर मीटिंग त्या ठिकाणी घेतली होती अनेक मंडळींनी त्या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं खरं म्हणजे दोन हजार नऊ पासून मी निवडणूक त्या ठिकाणी मी रथविधी दोन हजार नऊ असेल चौदा असेल एकोणीसला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली चोवीसला ईव्हीएम सारख्या अनेक कारणांमुळे त्या ठिकाणी संधी आपल्यापासून दूर केली परत एकदा तर तुम्हाला आठवतंय माझे वडील कायदा कायदे असतील एकोणीसशे ऐंशी पासून समाजकारण आणि राजकारणामध्ये काम करतायत पंच्याऐंशी एकोणनव्वद पंच्याण्णव नव्याण्णव या सगळ्या काळामध्ये आणि मला वाटतं त्यांच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने पराजयाने त्यांना सामोरे जावं लागलं तरी सुद्धा ते कधी खचले नव्हते त्यामुळे मी खचलेलो नाही मला फक्त

जिल्हा परिषद आणि पंचायतच्या भेटीच्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरे जायचे ह्या निवडणुकींना सामोरे जात मला वाटतंय कुठल्याही परिस्थितीमध्ये मी माझ्या मनाशी निश्चय केला की काही झालं तरी ह्या ठिकाणी दुसऱ्या कुणालाही येणार मी निवडून घेऊन द्या काही करा काही करायला लागलं तरी माझ्या बरोबर आहेत ना तेच तुम्हाला नगरसेवक दिसतील कुठे तोटायला कमी पडलं असेल फोन उचलायला कमी पडलं असेल कुठे आर्थिकला पण कमी पडलं असेल कुठे लोकांच्या कमी पडला असेल आता नाही कमी पडतात सारे नागरिक मोकल है मी उमेदवार नाही ने कोणी मला नाव घेऊ शकत नाही मी कोण नाही म्हणून कोणी मला काही मी काय बोलतो म्हणून नाव घेऊ शकत नाही आणि मी कसं वागतो म्हणून नाव घेऊ शकत नाही आणि मला माहिती माझी ताकद सगळे मोठी काय आहे मी स्वतःसाठी तरी काय करू शकत नसलो तरी दुसऱ्यांच्यासाठी खूप काही करू शकतो आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना नाही नंबर पण विनंती करायची आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काहीच नको मला तुमच्या सगळ्यांच्याकडून पुणे महानगरपालिका पाहिजे मला तुमच्या सगळ्यांच्याकडून फुरसुंग्याचे सासवड असेल जेजुरी असेल ह्या नगरपालिका हवे पुरंदरची पंचायत समिती असेल पुरंदरची जिल्हा परिषद असेल आपलं वळकी गाव असेल ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी जे काय लागेल आणि सगळ्यांना त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या बरोबर उभा आहे मी आपल्या सगळ्यांना विचारत घेऊन उमेदवार माझ्या जवळचा किंवा आमचा नसणार मी हे स्पष्ट सा सांगतो उमेदवार काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा उद्धव ठाकरे करता किंवा हा नसणार आहे उमेदवार जो तुम्हाला सगळ्यांना ना तुम्ही निवडणारे उमेदवार आणि तुम्ही जे आहे ना तो उमेदवार असणार त्याच्या मागे राहून हा ना ना <ण्थी वादुर्त> ना एक नागरिकापट कार्य काय स्वतःला तरी त्यांनी हिमत दाखवली ना मला बाजूला करायची त्यांना हिंमत दाखवायची

आणि बुथ चेकिंग साठी त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे ईव्हे बाबतीमध्ये काम करतोय बुथच्या बाबतीमध्ये काम करतोय मतदारामध्ये कुठं कुठलं तेही बघतोय स्वतःच ऑडिट मी करतोय गावागावांचंही ऑडिट आपण करतोय आपल्याला सगळ्या गोष्टींचा महत्व त्या ठिकाणी करायचं आहे मी मागच्या म्हणजे सोमवारी मी दिल्लीला गेलो होतो पवार साहेबांना भेटलो शुक्र्या साहेब नाही भेटलो सगळ्यांना भेटलोय माझं स्पष्टपणे भूमिका आहे जिथं तिथं आपण भूमिका ईव्हीएम हा दोषी आहे पण त्याच्याबरोबर काही गोष्टी कारण केवळ ईव्हीएम नाही दोन गुण उपयोग नाही आज जर तुम्ही बघितलं कितीतरी गावातली आज हवेली मध्ये म्हणजे मी इतर गावांना दोन देतो असं नाही कारण खूप साऱ्या ठिकाणी येतात खूप मेहनत सगळ्यांनी घेतली परंतु खरोखर मनापासून मी आभार मानेचे उमेदवारी मानेचे कारण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा येवडेवाडी असेल बडकी असेल बोलकरवाडी असेल आपल्या मध्ये कोंडी असेल असेल राजेवाडी असेल जाधववाडी असेल सासवड आंबोळी पारगाव पांडेश्वर रानमाळा धारेवाडी कोथरे निळूज खानवडी नादरे तुपे जवळ अर्जून मावडी कपर जेदुरी शिंदेवाडी हेवाडी चिवेवाडी कालजरी दौनेवाडी पिंगोरी कवडेवाडी हरभुडे मा शिवणारा ह्या सगळ्या गावांनी त्या ठिकाणी खूप चांगली साथ दिली आणि आपल्याला कुठेतरी याला

आज आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांना जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ईव्हीएम मशीन दान आपल्याला गरजेचं आहे त्याचबरोबर बॅलेट पेपरवर जाणं गरजेचं आहे त्याचबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सामोरे जात असताना आता कुठे तरी स्पष्ट भूमिका तुम्ही पाहिजे मी जरी तुम्हाला असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं सर हे तर हा तुमच्या वेळेला नव्हता आज तुम्ही कसा काय करता तुमची सगळ्यांचा तो आणि अधिकार माझ्या मला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचंय उद्याच्या संस्था ह्या आपल्याला आपल्या परायचे विचार आपला पाया जो आहे पक्षाचा आपला जो पाया आहे आपल्या संघटनेचा आपला जो पाया आहे आपल्या एकत्र ही ताकद कधी उभी राहणारे जर आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये ताकदीने उभं राहणार आणि हे उभं राहण्यासाठी हेवे दावे भेदभाव कोण जवळ कोण आमचाय आपल्यामधला तुकीचे त्यांना लांब काढण्याचे काम आहे परंतु आपल्यामध्ये हेवे दावे आम्ही दोष बाजूला ठेवून देणार निवडणूक जिंकली पाहिजे ते त्यासाठी एकत्रित झालं पाहिजे ते या गोष्टी केल्या पाहिजे ते आपण लोकसभेला केलं लोकसभेला आपण कधी म्हटलं नाही कोण पुढे आणि कोण मागे आपण सगळेजण चार पावलांवरती मागे राहून येणार पुढाकार घेत होतो आणि ती पद्धत मला वाटतं आपण सगळ्यांनी राबवली पाहिजे ते मला आपल्या सगळ्यांना आजचे सगळ्या इथे आभार मानत असताना एकच नंबर पर विनंती मला करायची आपल्या सगळ्यांना की ह्या खापर आपल्याला जर तुम्हाला तर ते स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून ते पोळायचं कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण आहे तुम्ही सगळ्यांची तयारी करावी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला ताकदीरी तुम्हाला सगळ्यांना आणि या निवडणुका माझ्या नाही पाच वर्ष म्हणजे खूप मोठं काळ आहे पाच वर्षानंतर काय करायचं ते आपण बघूया मला खाली तिकडे खाली बसलेले भाजी शरद आहे सगळ्यांनी स्पष्टपणे सांगितलं ज्या वेळेस आपण तुम्ही मला मी सांगा ठिकाणी कुठल्याही पद्धतीने कुठल्याही ताकदीने त्या ठिकाणी मला माहिती तुम्ही सगळ्यांनी ते माझ्या वती केलं तुम्ही सगळ्यांनी उभं राहाय इथून कोणत्या काळामध्ये तिच्या बरोबर उभं आलं ही माझी पहिली आणि प्राथमिक जबाबदारी आहे आणि एक गोष्ट निश्चितपणे मी जे मागायची म्हणत होते माझ्या हातामध्ये माझ्या तर बी आहे ना माझ रशीक बनवले माझ्या हाताची कागद नव्हते परंतु दुसऱ्याचं लशीक बनवायची खूप मोठी कागद परंतु माझ्या हाताने आहे आणि ती काय आहे म्हणजे टाकून द्यायचं काम नाही ना मला दोन हजार पंचवीस ला त्या ठिकाणी करायचं तुमच्या सगळ्यांनी अधिकार वाढलेले हक्क नाही त्या ठिकाणी माझ्या बरोबर उभं राहावं एवढीच नंबर विनंती करेल पुन्हा एकदा अधिक तर बोलण्यापेक्षा आपण सगळे तर खूप मनापासून उत्स्फूर्तपणे मागचा एक दीड महिना माझ्यासाठी काढला वेळ आपल्या आयुष्याचा प्रत्येकाने दिला आज इथून कुठल्या काळामध्ये मी निवडणुकीमध्ये सांगत राहिलोय नेहमी सांगत राहिलो की इथून कुठल्या काळामध्ये मी सदैव आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे आपण मला त्या ठिकाणी ताकदीने उद्याच्या काळामध्ये आपल्यालाही पुन्हा एकदा उभारी घ्यावी लागणार आहे निवडणुका सोप्या नाही हे मलाही माहिती आहे परंतु निवडणुका अवघड सुद्धा नाहीये तुम्ही आम्ही जर ठरवलं तर कुठलीही निवडणूक त्या ठिकाणी अवघड नाहीये संजय टिळेकरने खूप चांगल्या शब्दांमध्ये सांगितले की तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे आपण सगळ्यांनी एकत्रित राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी ताकदी पुढे गेलं पाहिजे आपल्यातले दोष आपल्या जर तुका आपण त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी माहिती संक्रमित करून देणं गरजेचं आहे आणि जर एखादी गोष्ट म्हणजे अन्न प्रकाराशी धोरण आणलं सगळीच मंडळी म्हणली जर एखाद्या गोष्टी चुकत असतील तर त्या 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 ठिकाणी निदर्शनाला आणून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करेल दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात जरी आपली चांगली झाली असली तरी शेवट हा आपल्या सगळ्यांच्यासाठी आधार करणारा होता परंतु मला वाटते दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचं आमचं सगळ्यांना असणार आहे आजही आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चाललंय निकाल मध्ये काय झालंय या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर आहेत सांगायचं येणारी पुढची वर्ष सगळ्यांच्या आहेत हुंत मागाशी मला एक पत्र जास्त इंटरेस्ट साखर कारखान्यावरती तर तो साखर कारखाना सुरू करू

आपल्याला करून घ्यायची नाहीये परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचंय आपण सामाजिक कामात सहकारात शिक्षण उभारी घेऊ शकतो आणि मला असं वाटतंय की जरी मी आमदार त्या ठिकाणी नसलो तरी नव्हतो सुद्धा त्यावेळेस आज उद्याच्या काळात सुद्धा तेवढ्याच सक्षम देणे आणि ताकदीने प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे शकतो आणि पुरापेक्षा हे तुम्हाला कल्पना आहे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो त्याच्या मंडळींना त्यांनी स्वतः त्यांना बळगडी देण्याचं काम त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम त्यांच्या बरोबर काम करण्याचं काम निश्चितपणे आम्ही जिथे करू एवढंच त्या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जो वेळ जे कष्ट माझ्यासाठी घेतले त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आजच प्रेम असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांची इथून कुठल्या काळातही अस असलेत अधिकारी महाराजातील तर सर्वच म्हणजे सगळ्याच वक्त्यांच्या नावं घेणार नाही तर खूप वेळ जाईल परंतु सगळ्यांनीच आपापले विचार त्या ठिकाणी मांडले काही जणांना त्या ठिकाणी विचार मांडता आले नाहीत परंतु मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेन की भेटू आपण प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी बारा तारखेपासून खरं म्हणजे मी संपूर्ण जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याचा दौरा ठेवलेला आहे त्यानंतर आपल्या तालुक्यातल्या दौऱ्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करून पुरंदर हवेलीमध्ये पण मी वेळ जसं शक्य होईल तसा वेळ निघून येणार आपल्या सगळ्यांना भेटतो परंतु आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की हा पराजय हा तुमचा माझा पराजय नाहीये ही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची आपल्या ग्रामपंचायती नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितींच्या विजयाची नांदी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करावी एवढीच विनंती पुन्हा एकदा करतो आणि त्याच्यासाठी जे जे काय करायला लागेल त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आभार मानतो आणि माहिती देऊ शकतो